नमस्कार, मी विजया वामन. बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. या विधानसभा मतदारसंघांमधील विद्यमान आमदारांचा कल पाहिल्यास अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पूरक वातावरण त्या ठिकाणी दिसून येत होतं. पण लोकसभेचा निकाल याच्या विपरीत लागला आणि शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी बाजी मारली. दौंडमध्ये भाजपचे राहुल कुल, इंदापुरात अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे, बारामती स्वतः अजित पवार, खडकवासल्यात भाजपचे भीमराव तपकीर हे आमदार आहेत. म्हणजेच 6 पैकी 4 ठिकाणी आमदार हे अजित पवारांच्या बाजूचे होते. पुरंदर आणि भोरमध्ये अनुक्रमे संजय जगताप आणि संग्राम थोपटे हे काँग्रेसचे आमदार आहेत. ते शरद पवार यांच्या गटाच्या बाजूने होते. बारामती लोकसभा मतदारसंघातील आमदारांची ताकद ही सुप्रिया सुळेंच्या विरोधात असल्याचं आकडेवारीवरून दिसलं, पण वास्तवात मात्र मतदारांनी कौल हा सुप्रिया सुळेंच्या बाजूने दिला आणि विश्लेषकांची आकडेवारी येथे चुकली. आता बारामतीमध्ये ज्यांनी सुनेत्रा पवारांचं काम केलेलं नाही त्यांना पाडण्यासाठी अजित पवार आपल्या जीवाचं रान करतील या शंका नाहीये. हा निवडून कसा येतो किंवा तो निवडून कसा येतो हे शब्द मात्र अजित पवार टाळतील. चला तर बघूयात बारामती लोकसभेतील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये पवार, अजित पवार, काँग्रेस, भाजप कोण उमेदवार देऊ शकेल. पहिला मतदारसंघ आहे बारामती. बारामतीमध्ये स्वतः अजित पवार हे उमेदवार असतील. त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे युगेंद्र पवार यांना मैदान दिलं जाईल. युगेंद्र पवार यांनी अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीवेळी सुद्धा महत्वाची भूमिका बजावली होती, ती म्हणजे अजित पवार यांची समजूत काढण्याची. अजित पवार वेगळे झाले हे समजतात अजित पवारांचे बंधू हे राजकारणामध्ये ऍक्टिव्ह झाले आणि त्यांनी आपला मुलगा युगेंद्र पवारांना सुद्धा अजित पवारांच्या विरोधात ऍक्टिव्ह केलंय. अशात अजित पवारांचा पराभव पवार नावाव्यतिरिक्त दुसरा व्यक्ती करणं कठीण आहे. त्यामुळेच इथे पवार हे युगेंद्र पवार यांना अजित पवारांच्या विरोधामध्ये मैदान देतील. पुढील मतदारसंघ आहे इंदापूर. अजित पवार गटात असलेले दत्तात्रय भरणे या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात हर्षवर्धन पाटील हे उमेदवार असतील. सुनेत्रा पवारांना दत्तात्रय भरणे हे आपल्या मतदारसंघातून लीड मिळवून देऊ शकले नाही, कारण ठरलं हर्षवर्धन पाटील. आलेली माहिती हेच सांगते की पवारांनी सुप्रिया सुळेंना इंदापूरमधून लीड द्या आणि त्या बदल्यात इंदापूरच्या विधानसभेची डील घ्या असा शब्द जो होता तो हर्षवर्धन पाटलांना दिला होता आणि त्यामुळे भाजपकडून हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळाली नाही तर ते पवार गटातून दत्तात्रय भरणे यांच्या विरोधामध्ये उमेदवार असतील. पुढील मतदारसंघ आहे दौंड. भाजपचे राहुल कुल यांच्या विरोधात पवार हे आप्पासाहेब पवारांना मैदान देऊ शकतात. लक्षात घ्या, दौंडमधून भाजपचे विद्यमान आमदार राहुल कुल यांच्या विरोधात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष असणाऱ्या आप्पासाहेब पवार यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे.
तालुक्यात आजवर राहुल कुल आणि रमेश थोरात असे दोन गट होते. हे दोन्ही गट आता एकत्रित आहे. विद्यमान आमदार असलेले राहुल कुल यांच्या विरोधात अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते रिंगणात आहेत. तरी सुद्धा आप्पासाहेब पवार यांना निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. पुढील मतदारसंघ आहे खडकवासला. भाजपचे भीमराव तपकीर यांच्या विरोधामध्ये सचिन दोडके यांना उमेदवारी मिळू शकते. खडकवासला मतदारसंघातून भाजपचे विद्यमान आमदार असणारे भीमराव तपकीर यांच्या विरोधात मागच्या निवडणुकीमध्ये अगदी थोड्या मतांनी पराभूत झालेल्या सचिन दोडके यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. सचिन दोडके हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार supriya sule यांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. गेली अनेक वर्ष दोडके पुणे शहरातील वारजे भागामध्ये नगरसेवक आहेत. सुप्रिया सुळेंच्या मर्जीतील व्यक्ती असल्यानं सचिन दोडके यांच्या नावाचा विचार या मतदारसंघासाठी होण्याची दाट शक्यता आहे. पुढील आणि शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भोर. काँग्रेसचे आमदार असणारे संग्राम थोपटे यांच्या विरोधात अजित पवार गटाच्या रणजित शिवतारे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. भोरमधून काँग्रेसचे उमेदवार आणि विद्यमान आमदार असलेले संग्राम थोपटे यांनाच ही सीट मिळणार आहे. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे कुलदीप कोंडे अथवा अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून रणजित शिवतारे यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर पुढील महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुरंदर. काँग्रेसचे विद्यमान आमदार संजय जगताप यांच्या विरोधात विजय बापू शिवतारे हे मैदानात असू शकतात. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं की विजय शिवतारे यांनी अजित पवार यांच्यासोबत जुळवून घेतलं होतं, मात्र तरी सुनेत्रा पवारांना पुरंदरमधून लीड मिळालेलं नव्हतं. पुरंदरमधून काँग्रेसचे विद्यमान आमदार संजय जगताप यांच्या विरोधात महायुतीचे विजय बापू शिवतारे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र अजित पवार दुसरा उमेदवार सुद्धा मैदानात आणू शकतात. तर त्यासोबतच सुळे यांच्या प्रचारार्थ मोठे काम करणाऱ्या माजी सनदी अधिकारी संभाजी झेंडे यांच्या नावाची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणावरती या मतदारसंघामध्ये होती. तर हे होते बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे 6 विधानसभा मतदारसंघ, जिथे 2 काँग्रेसचे, 2 अजित पवार गटाचे, 2 शरद पवार गटाचे, 2 भाजपचे असे काही प्रकार आमदारांचं डिव्हायडेशन झालेलं आहे. मग अशामध्ये नेमकं कोण कोणाच्या विरोधात असू शकतं, कोणाच्या नावाची चर्चा कोणत्या मतदारसंघात आहे हे दिसून आलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं, हे जे 6 विधानसभा मतदारसंघ सांगितलेत यामध्ये कोणते विद्यमान आमदार निवडून येतील आणि कोणाचा पराभव होईल, कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.